राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन युतीबाबत एकदम दोन पावले पुढे टाकले. यापूर्वी वरळीमधील मेळाव्यात UddhavThackeray यांनी युती करण्याची तयारी ही दर्शवता एक पाऊल पुढे टाकले. मात्र त्यावेळी राज ठाकरे यांनी याबाबत सस्पेन्स वाढवत त्यांनी युतीबाबत वक्तव्य करणं टाळलं होतं. मात्र त्यानंतर 20 दिवसातच एक नव्हे तर दोन पावलं पुढे टाकली असल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी दोन्ही बंधूंमध्ये सुमारे 20 मिनिटं चर्चा झाली. त्यावेळी युतीबाबत सकारात्मकता बोलणं झाल्याची शक्यता आहे. त्याचमुळे आता आगामी काळात होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं ठाकरे बंधूंमध्ये यावेळी चर्चा झाली. ठाकरे बंधूंची ही वाढदिवसानिमित्त भेट असली तर त्यामधून राजकीय घडामोडीही घडण्याची शक्यता आहे. एकीकडे महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच ठाकरे बंधूंमध्ये ही जवळीक वाढल्याचं दिसतंय. त्यामुळे या काळात होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या आता चर्चा ही नक्की झाली. त्यामुळे त्या काळामध्ये युतीबाबत आणखीन एक पाऊल त्यांनी पुढे टाकलंय. जुलै महिन्यात ठाकरे बंधूंची पहिल्यांदा विजयी मेळाव्याच्या निमित्तानं भेट झाली होती. त्यानंतर एकाच महिन्यातील ही दुसरी भेट आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात नवी युती ही पाहायला मिळणार का असा सवाल आता उपस्थित होत आहे. ठाकरे बंधूंच्या या भेटीच्या राजकारणामध्ये कशी कलाटणी मिळणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सर्व शिवसैनिकांना युतीची उत्सुकता लागली असतानाच त्याच दृष्टीनं ठाकरे बंधूंची पावलं ही पडत आहेत. तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी रविवारी वाढदिवसाच्या निमित्तानं ट्विट करत असताना UddhavThackeray आमचे मोठे बंधू व ShivSena पक्षप्रमुख UddhavThackeray असा केलेला उल्लेख अनेक नेत्यांच्या जिव्हारी लागला. त्यामुळे eknathshinde यांच्या शिवसेनेतील नेते मंडळी या ट्विटवरती अस्वस्थ झाल्याचं दिसते. तर दुसरीकडे भाजपच्या अडचणीत देखील येत्या काळात भर पडणार आहे. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपकडून गेल्या काही दिवसांपासून प्रयत्न हे केले जात आहेत. मात्र गेल्या काही काळामध्ये ठाकरे बंधू हे एकत्र आलेत आणि मुंबई महापालिका ताब्यात घेताना भाजपसमोरील अडचणीमध्ये भर पडणार आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या या भेटीमागील नेमकं राजकारण समजून घेऊन Mahayuti ला येत्या काळात त्यांच्या रणनीती ज्या आहेत त्याच्यामध्ये बदल करावा लागणार.